डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय सांगत होते, शिका, संघटनेत आणि संघर्ष करा. आपण शिकलं पाहिजे, संघटनेत झालं पाहिजे आणि संघर्ष केला पाहिजे जोरात, तरच आपलं काम कुठलं तर होतं. लढल्याशिवाय चालत नाही हो महिलांच्या प्रश्नावर. महिलांनी कोण नांदवत नसं, पुरुषनी छळ करत असतील महिलांनी तरी ते केस घेतो, चार चार त्यांना गुन्हा दाखल करतो. दुसरी गोष्ट, त्यांचं नाही आहे ते हे झालं तर ते मिटलं तर पुन्हा कोर्टात घालतो त्यांचे केस.
वकिलीचं शिक्षण घेतलं नाही किंवा कधी काळा कोटही घातला नाही, पण कोल्हापूरमधल्या शिरोळच्या अक्काताई तेली या सत्तर वर्षांच्या आजीने आत्तापर्यंत ग्रामीण महाराष्ट्रातल्या शेकडो महिलांना न्याय मिळवून दिलाय.
एक आठ किलो आहे आणि दुसरी आहे ती सांगलीची आहे ती दहा किलो.
कोणाच्या पोलीस स्टेशनला इकडं तिकडं आलं तर केशी घेतो, जातो, त्यांचं सांगतो, त्यांचं गुन्हा दाखल करतो.
जगातल्या तीनपैकी एका महिलेला शारीरिक किंवा लैंगिक छळाचा सामना करावा लागतो.
काय तर घरातले लोक अडचण करतात, घरात नंदा सासवा असणार काय तर त्यासनी त्रास देतात, ते आणलं नाही, हे आणलं नाही, सोनं आणलं नाही, पैसे आणलं नाही, त्या ब्यासवर भांडत्यात हो. मग ते भांडत त्यातलं काय, मग ती हुंडाबळीची केस बसते त्यात. सलगरची पुरगी हे तर शिरडोनमध्ये दिलती आणि तिला नांदवत नव्हती. सोडपत्र करायचं ठरलं ना, आता पैसे द्यायला लागतात म्हणून त्यांनी काय केलं, पुरगीला आई वडिलाच्या घरात पुरगी होती तर तिला येऊन त्यांच्याच शिळीत त्यांनी ढकलून दिलं. ती वरच पळत होती. मी पोलिसांनी म्हटलं खालनं फडकं घालून वर चादर घालून वरनं अंतराळे काढा म्हटलं तर, आणि ह्यांनीच मारल्यात म्हटलं, ह्यांनीच ह्यांनी तक्रार अजून महिना झाला नाही म्हटलं ह्यांची तक्रार मिटून, आणि सोडपत्र द्यायला लागते, पैसे द्यायला लागते म्हणून मारल्यात म्हटलं. मी त्यांनी शिक्षा करायला लावली तिथं.
अक्काताई तेली गेल्या तीन दशकांपासून कोल्हापूर आणि सांगलीच्या ग्रामीण पट्ट्यातील घरगुती आणि लैंगिक हिंसाचाराने पीडित महिलांसाठी न्यायाची लढाई लढण्यात मदत करतात. अनेक वर्ष कोर्टात जाये केल्याने जयसिंगपूर इथल्या अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयातील वकील समुदायही या आजींना आता चांगल्या प्रकारे ओळखू लागलाय.
शिक्षित नाही आहेत त्या, खरं त्यांना नॉलेज एवढं आहे, कोर्ट कचेरीचं असू दे, वकिलांबरोबर कसं बोलायचं, कसं डील करायचं आणि आपलं काम कसं वकिलांकडनं करून घ्यायचं, ह्याचं त्यांना पूर्ण नॉलेज आहे. ज्या महिला त्यांच्याकडं जातात आणि ज्यांच्यावरती कौटुंबिक हिंसाचार झाला आहे किंवा त्यांची जमिनी त्यांच्या सासरांनी किंवा दिरांनी हडपलेल्या आहेत किंवा अजून कुठले तरी अं, जे त्यांना प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात जेणेकरून त्यांना कोर्टात यावे लागते, तर ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही आहे त्यांना सरकारी वकील नेमून देणे हे काम त्यांना त्याची प्रोसिजर पूर्ण माहीत असल्या कारणाने त्यांनी पुढाकार घेऊन काम करतात.
वकिलांच्या बारमध्ये पोलीस स्टेशन मध्ये बसायचं, त्यांनी काय बोलतात काय सांगतात ते ऐकायचं आणि त्यातनं पूर्ण अनुभव घेतलाय. इथल्या केसेस काय झालं, आधी अर्ज लिहायचा, टाईप करून घ्यायचं, मग आपण पुढे जायचं. जिल्हा अधिकाऱ्यांना द्यायचं, एस पी ना द्यायचं, आर डी ना द्यायचं, डीवायएसपी ना द्यायचं आणि पोलीस स्टेशनला द्यायचं. मी कायद्याच्या बाबतीत मी कोणाला ऐकत नाही.
भारत सरकारच्या दोन हजार बावीस मधील आकडेवारीनुसार महिलांविरोधातील नोंदवल्या गेलेल्या गुन्ह्यांपैकी एकतीस टक्के गुन्हे हे पती किंवा त्याच्या नातेवाईकांकडून केलेली क्रूरता या श्रेणीत मोडतात. शिक्षणाचा अभाव असल्याने ग्रामीण भारतात हा प्रश्न आणखीन गंभीर होतो.
अडाणी लोकांनी कळत नाही, शिकलेलं नाही त्यासनी काय समजत नाही, कुठं जायचं काय करायचं. मग वकिलात पैसे द्यायचं, फी द्यायची, मग ती फी देऊन त्या मग भरमसाठ वकील पैसे मागत्यात.
अक्काताईंना पहिल्यांदा कोर्टाची पायरी चढावी लागली तेव्हा त्यांना स्वतःचीच केस लढावी लागली होती. व्यसनी नवऱ्याकडून होणाऱ्या छळाविरोधात त्यांनी पोलिसात केस दाखल केली आणि नवऱ्याला कोर्टात खेचलं.
अर्ज दिला आणि पुन्हा ते दावा दाखल केला. दावा दाखल केल्यावर ही बायकोच नव म्हणत होती, सासू दीर नणंद सगळीच ही बायको नव भावाची म्हणून. मग माझं लग्नाचं रजिस्टर होतं, मी ते हजर केलं. मग आम त्यांच्या सह्या आहेत लग्नात हे केलेलं यादीवर, मग ते सगळं पाक हजर केलं. हजर केल्यावर पुन्हा निकाल माझ्या बंद झाला.
कोर्ट कचेरीचं काम करत असल्याने आजींना अनेकदा धमक्यांचाही सामना करावा लागला, तर कधी कधी हल्ले झाल्याचंही त्या सांगतात.
रात्री दोन दोन वाजता इथे येत होती लोक, गुंड लोक मारामाऱ्या करायला. तर मी हातात खुरपं निळाच घेऊन हिंडत होतो रातभर रानातनं. हे गुडघ्याच्या नळ्या फोडल्या त्या, नसा तुटल्या त्या. एक महिना दवाखान्यात होतो, मारामारीच करत होतो पहिले गुंड लोक. पुढचं पोलीस स्टेशन.
दरम्यान गुन्ह्यांची नोंद जरी ताबडतोब झाली तरी भारतात न्याय प्रक्रियेला वेळ लागत असल्याने पीडित महिलांना आर्थिक, सामाजिक, मानसिक आधाराची सर्वात जास्त गरज असते. अशा प्रसंगाचा सामना करण्यासाठी महिलांनी संघटित व्हायला पाहिजे असं अक्काताई ठणकावून सांगतात.
संघटनेत व्हायला पाहिजे, संघर्ष केला पाहिजे, मोर्चाला आलं पाहिजे. एक काठी मोडायला जात तर कडा करून मोडते, आणि बिंडा घेतला तर आपल्याला मोडतोय, मोडत नाही. मग तसं लोक संघटनेत झालं पाहिजे, हे माझं तत्व आहे.